नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Namitalifestyle marathicooking. आणि आजची आपली रेसिपी आहे केक. तो पण बिस्किटांपासून आज आपण हा केक तयार करणार आहोत. आणि हा केक तयार करण्यासाठी आपल्याला ओव्हनची सुद्धा गरज नाही आणि बीटरची सुद्धा गरज नाही आणि फक्त हा 100 रुपयाच्या आतच तयार होतो आणि एकदम सोपा आहे, कोणी पण हा करू शकतो. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. आणि तो पण बोर्बॉनच्या बिस्किटांपासून आपण हा तयार करणार आहे. त्याच्यासाठी हे मी 4 पुडे घेतलेले आहेत 10-10 रुपयाचे आणि एक इनोची पुडी लागते आणि थोडंसं चॉकलेट लागतं. तर एकदम ते 100 रुपयाच्या आतच हा केक तयार होतो. तर चला आता आपण बघूया पुढची रेसिपी काय आहे. तर सर्वात आधी आपण हे बिस्किटं फोडून घेऊ. तर आता ह्या बिस्किटातली क्रीम आहे ना आपल्याला सेपरेट करून घ्यायची आहे. ही ना एका सेपरेट बाउलमध्ये काढून घ्यायची. सगळ्या बिस्किटांची अशीच ही क्रीम काढून घ्यायची. सगळ्या बिस्किटाची क्रीम मी अशी काढून घेतलेली आहे. आणि आता हे बिस्किट आपल्याला तुकडे करून मिक्सरला वाटून घ्यायचे. तर हे मिक्सरमध्ये टाकून याची एकदम बारीक पावडर करून घ्यायची. चला आता हे मिक्सरला मी एकदम बारीक वाटून घेते. तर हे बघा, मी ह्याची अशी पावडर करून घेतलेली आहे. आता ही पावडर एका बाउलमध्ये काढून घ्यायची. आता हे राहिलेले बिस्किटसुद्धा असेच मी वाटून घेते. हे पण बिस्किट वाटलेली मी ह्याच्यात काढून घेते. आता ह्याच्यात थोडं थोडं दूध टाकून आहे ना ह्याला मिक्स करत राहायचं आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. परत थोडंसं दूध लागेल, परत ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं दूध टाकायचं आहे. हे मी चांगलं मिक्स करून घेतलंय. हे बघा, इतपत आपल्याला ह्याला पातळ करायचं आहे. आता ह्याला आहे ना 5-10 मिनिटं आपण असं थोडंसं साईडला रेस्ट करायसाठी ठेवून द्यायचं आहे. आता असा एक बेकिंग ट्रे घ्यायचा आहे. त्याला सर्वात आधी बटर लावून घ्यायचं आहे. सगळीकडून असं बटर लावायचं आहे आणि त्याच्यावरती एक बटर पेपर ठेवायचा आहे. बरोबर त्याच आकाराने कट करून असं सगळीकडून असं त्याला पसरून घ्यायचं आहे. ते लावून झालं की परत ह्या बॅटरमध्ये आहे ना आता इनो टाकून घ्यायचा. त्याच्यावर थोडंसं दूध टाकायचं. आता ह्याला चांगलं फेटून घ्यायचं, मिक्स करायचं चांगलं आणि ह्याला फेटत राहायचं. हे बघा, हे किती चांगलं फर्मेट झालेलं आहे आणि ह्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. चांगलं मिक्स करत राहायचं आहे. असं हे चांगलं मिक्स करून झालं की लगेच ह्याला ह्या ट्रेमध्ये ओतून घ्यायचं आहे.
थोडंसं असं ह्याला खाली टॅप टॅप करून घ्यायचं, थोडंसं ह्याला असं आपटून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे हे बरोबर असं पसरतं. आणि आता लगेच अशा गरम कढईमध्ये ह्याला ठेवून द्यायचं आहे. आणि आता ह्याला झाकून 15 ते 20 मिनटं आपण ह्याला असंच बेक करून घ्यायचं आहे. आपला केक तिथं बेक होतोपर्यंत आपण इथे चॉकलेट कट करून घेऊया. हे डार्क चॉकलेट आहे, तुम्ही कोणतंसुद्धा चॉकलेट घेऊ शकता. आता हे मी कट करून घेते. इथे मी डार्क चॉकलेट कट करून घेतलेलं आहे. आता इथे याला ह्या भांड्यात टाकून घ्यायचं. आता इथे ना एका टोपामध्ये गरम पाणी घ्यायचं, त्याच्यावरती हे भांडे ठेवायचं आणि ह्याला चांगलं मेल्ट करून घ्यायचं. हे बघा, लगेच मेल्ट व्हायला लागले, लगेच हे वितळायला लागले. हे बघा, हे आपलं सगळं चॉकलेट आता चांगलं मेल्ट झालेलं आहे. आणि आपण जी क्रीम काढून घेतली होती ना, त्याच्यात हे सगळं चॉकलेट आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि आता ह्याला सुद्धा व्यवस्थित एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, चांगलं असं मी ह्याला मिक्स करून घेतलंय. आता केकवर लावण्यासाठी ही आपली क्रीम तयार आहे. आपला केक बेक झालाय का नाही ते आपण चेक करूया. आपले 15 ते 20 मिनटं झालेले आहेत. आता आपण चेक करूया. आता अशी एक काठी घ्यायची, त्याच्यामध्ये अशी खोसून बघायची. हे बघा, आपला केक एकदम परफेक्ट बेक झालेला आहे. आता मी ह्याला काढून घेते. केक आपला चांगला थंड झालेला आहे. आता ह्याच्या अशा कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि ह्याला असं पलटी करायचं. बघा, आपला केक किती व्यवस्थित बेक झालेला आहे. आता ह्याच्यावरचा बटर पेपर काढून घ्यायचा. आता ह्याला एका असं ताटामध्ये घ्यायचं आहे. आता ही जी क्रीम बनवली ना आपण, ही याच्यावरती पसरून घ्यायची. बघा, आपला किती स्पॉन्जी झालेला आहे. सगळीकडून असं ह्याला व्यवस्थित लावून घ्यायचं. मी ह्याने आता चांगलं डेकोरेट करून घेणार आहे. साईडला गोल असं ह्याला टाकून घ्यायचं. थोडंसं आहे ना मी चाकूने असं चॉकलेट कट करून घेतलेलं आहे. हे सुद्धा मी असं साईडला डेकोरेशन म्हणून टाकणार आहे. हे बघा, तयार आहे आपला बिस्किटांचा केक. तर आता मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, किती छान असा आपला केक तयार आहे आणि एकदम स्पॉन्जी झालेला आहे. हे बघा, एकदम स्पॉन्जी केक झालेला आहे. तर घरी नक्की ट्राय करा तुम्ही पण.
जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.